महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 61वा दिवस आहे. आज तारीख आहे 19 सप्टेंबर 2024 आणि आज आपण पाहत आहोत अरहंत वग्ग गाथा क्रमांक 3, ज्यामध्ये म्हटलेले आहे, एस सन्निचयो नत्थिये पर्यात भोजना सुन्नतो अनिमित्तो च विमोक्षो एस गोचरो आकासेव सुकुंतान गती तेस दुरन्नया. अर्थात जे संचय करत नाहीत, जे भोजनाची योग्य मात्रा जाणतात, शून्य स्वरूप निमित्तरहित विमुक्ती ज्यांच्या दृष्टीपथात आहे, त्यांची गती आकाशातील पक्षाची गती असते तशीच आहे, अज्ञेय असते. एकंदरीत अरहंत हे अनमोल गुणांची खाण असतात. त्यांचे दैनंदिन जीवनक्रमसुद्धा साधा आणि सरळ असतो, आजच्या भौतिक जगाच्या विरुद्ध असतो. सामान्यजन धन दौलत, पैसा अडका, घरदार, सोनं नाणं, धनदौलत जमा करण्यात आयुष्य घालवतो, परंतु यापैकी एकाही गोष्टीची वा एकाही वस्तूची जमा करणे वा संचय करणे त्यांचे ध्येय नसते. म्हणून ते कुठल्याही वस्तूचा किंवा गोष्टीचा संचय करीत नाही. एवढंच नाही तर भोजनाची योग्य मात्राच ग्रहण करतात, नंतरच्या भोजनाची चिंतासुद्धा करीत नाही आणि त्याचा संग्रहसुद्धा करीत नाहीत. तसेच मनन, चिंतन, ध्यानामुळे त्यांचे प्रज्ञाचक्षू उघडलेले असतात. त्यामुळे त्यांना सर्व सृष्टीचे शून्य स्वरूप समजून आलेले असते. आदी व अंताचे ज्ञान झालेले असते. सर्व जग शून्यातून निर्माण होऊन पुन्हा शून्यात विलीन होणार आहे हे ते जाणतात. यालाच शून्य स्वरूप म्हणतात. सर्व धारणा निमित्तरहित होऊन जातात. सर्व राग, लोभ, मोह, द्वेष यामधून त्यांची सुटका झालेली असते. त्यामुळे त्यांचे चित्तसुद्धा विमुक्त झालेले असते.
अरहंत यांच्या चित्ताची गती आणि पक्षाची उडण्याची गती सारखीच असते. पुढील क्षणी पक्षी कसा झेप घेईल हे जसे जाणता येत नाही, तसेच ज्ञानी व्यक्तीसुद्धा त्याच्या मंगल चित्ताने कुठले ज्ञान प्राप्त करेल हेही सांगता येत नाही. त्या दोघांची गती अर्थात पक्षाची आणि अरहंतांची गती जरी जगासाठी अज्ञेय असली तरी त्यांच्या स्वतःसाठी मात्र ती त्यांच्या ताब्यात असते. जगाविषयी अत्यंत करुणेने अरहंत कार्यरत असतात. निस्वार्थ भावनेने ते सेवा भाव जगतात. जगण्याविषयीची त्यांची आसक्ती उरलेली नसते, म्हणून त्यांना कुठल्याही निमित्ताची गरज पडत नाही. अशा तऱ्हेच्या मंगल आयुष्याला ते जगत असतात. म्हणून तथागत बुद्धांनी अरहंत वग्ग गाथा क्रमांक 3 मध्ये अरहंतांचे गुण सांगताना, अरहंताचा गुण गौरव करताना म्हटलेलं आहे, जे जे संचय करीत नाहीत, जे भोजनाची मात्रा जाणतात, शून्य स्वरूप जाणतात, निमित्तरहित राहतात, विमुक्ती त्यांच्या दृष्टीपथात आलेली आहे, त्यांची आणि पक्षाची गती सारखी झालेली आहे आणि ते अज्ञेय असतात. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.